धुळे शहरातील आग्रा रोडवर भाजीपाला व्यावसायिक लोटगाडी आणि पथारी पसरून व्यावसायिक करीत होते, परंतु त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होत असे. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासन आणि शहर वाहतूक शाखेने लोटगाडी व्यावसायिकांना रस्त्यावर थांबण्यास प्रतिबंध केला. व्यवसायासाठी योग्य ती जागा मिळत नाही तोपर्यंत आग्रा रोडवर उभे राहून व्यवसाय करू द्यावा, अशी मागणी व्यावसायिकांची आहे. त्यासाठी भाजीपाला विक्रेत्यांनी धुळे शहरातील जेल रोडवर धरणे आंदोलन सुरू केले आहेत. महापालिका प्रशासनाने पुरेसा व्यवसाय होईल अशी जागा उपलब्ध करून द्यावी, नाहीतर आग्रा रोडवर उभे राहण्यास परवानगी द्यावी, अशी मागणी आंदोलकांची आहे. योग्य पर्याय पुढे येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा आंदोलकांनी दिला.
दासरथ गेल्या आम्ही 40 वर्षापासून या आग्रा रोडला आम्ही व्यवसाय करत आहोत, पण गेल्या 3 महिन्यापासून आम्हाला आग्रा रोडला व्यापारी गाडी लावण्याचे काही आम्हाला काही अधिकाऱ्यांनी नाही सांगितलं. त्याच्यामुळं आम्हाला पोटावर उपासमारीचा हे आलेला आहे पोटावर. तर आमची मनपा प्रशासनाला एकच विनंती आहे की आम्हाला आता सणासुदीचे सण येत आहे, गेल्या दिवाळी येते, दसरा येतोय, परत तुमचे नवरात्र येते, तर आम्हाला प्रशासनाने 2 पाट्यासाठी का होईना या आग्रा रोडला जागा देण्यात यावी अशी आम्हाला मनपा प्रशासनाला आणि धुळ्याच्या आयुक्त मॅडमांना व स्थानिक जे काही प्रतिनिधी असतील जिल्हा प्रशासन त्यांना आम्हाला एवढ्या कळकळीची विनंती आहे की आम्हाला एवढ्या 2 ते 3 महिन्यामध्ये जे आमच्यावर काही उपासमारीची वेळ आलेली आहे त्याच्यावर तुम्ही काहीतरी तोडगा काढून आम्हाला या आग्रा रोडला जागा देण्यात यावी. कधी आम्हाला जर कधी पोलीस प्रशासनाने किंवा नगरपालिकेने, धुळे महानगरपालिकेने, जिल्हा अधिकाऱ्यांनी आमच्या मागण्या जर कधी पूर्ण केल्या नाही बांधकाम विभागाने, तर आम्ही इथून पुढे आज पहिला दिवस आहे, इथून पुढे आम्ही कंटिन्यू उपोषण करणार आहोत.